लोकशाहीचा गळा घोटणारी ईव्हीएम मशीन यंत्रणा हद्दपार करून मतपत्रिकेवरच मतदान घ्या, काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील. नागरिकांच्या समस्या सोडवणारे, त्यांच्या विकासाच्या योजना राबवणारे राज्यकर्ते निवडून देण्यासाठी संविधानानं जनतेला मताचा हक्क दिला. परंतु दुर्दैवानं ईव्हीएम मशीनवर बटन दाबून दिलेलं मत ज्याला दिले त्याऐवजी दुसऱ्याच उमेदवाराला जातं. मशीन हॅक करून मतदाराच्या मताची चोरी केली जाते. स्वातंत्र्य व लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या ईव्हीएम मशीनला हद्दपार करून सर्व निवडणुका या मतपत्रिकेवरच घ्याव्यात, असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलंय.
संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान पार पडलं, निवडणुकीचे निकालही लागले आणि आत्तापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये EVMवरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार, कार्यकर्ते, नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं, एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं, हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो. आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी EVM हटाव लोकशाही बचाव बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय. या पुढच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत अशी लोकांची मागणी आहे. नुकतंच मरकटवाडीला ज्या ठिकाणी तिथल्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बॅलेट पेपरवर फेर मतदान घेऊन त्या ठिकाणी ह्याच निवडणुकीसंदर्भामध्ये ते मतदान सुरू असताना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं त्या ठिकाणी जमावबंदी लागू केली आणि एका अर्थानं लोकशाहीचा गळा घोटायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष करतायत, हे दुर्दैव आहे. आणि या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं जर का निवडणुका पुढं चालू राहिल्या तर लोकांचा विश्वास लोकशाही प्रक्रियेवरील उडेल आणि अमेरिकासारख्या आणि अनेक प्रगत देशामध्ये EVM ज्या ठिकाणी बंद केले आणि बॅलेट पेपरवर मतदान त्यांनी सुरू केलं, तर आम्हाला असं वाटलं की भारतीय निवडणूक आयोगानं ताबडतोब ह्याची दखल घेत बॅलेट पेपरवर ह्या निवडणुका घ्याव्यात. आम्ही आज सांगली शहरातून जवळपास 1 लाख सह्यांचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलं आहे. त्या मोहिमेची सुरुवात आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आता प्रत्येक वॉर्डामध्ये आणि सांगली विधानसभा आणि महापालिका क्षेत्रातल्या ग्रामीण भागामध्ये देखील ही मोहीम सुरू राहणार.